ग्रामीण भागात पाळलेले गाई व म्हशींना झालेले वासरे व रेडके निवडणुकीच्या काळात व्यापाराने चढ्या दराने खरेदी केली. जर्शी गाईला पाडा, म्हशीला रेडा झाल्यानंतर शेतकरी लगेचच व्यापाऱ्यांना विक्री करत होते व निवडणुकीच्या काळात व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना जादा दराने या जनावरांची खरेदी केल्याने शेतकरीही खुश झाला व जिल्ह्यात अशा वासरांची खरेदी करणारी टोळी कार्यरत झाली असून या वासरांची कत्तल करून व्यापारी मोठ्या प्रमाणात पैसे कमवत आहेत. ग्रामीण भागात गावोगावी व्यापारी जाऊन रेडा किंवा पाडा आहे का याची खरेदी करून पेठवडगाव, निपाणी व इचलकरंजी व सीमा भागातील व्यापारी जादा दराने खरेदी केल्याची गावागावात चर्चा रंगू लागली आहे. निवडणुकीच्या काळात मतदारांना आमिष दाखवण्यासाठी किलो दोन किलो पॅकिंग करून घरोघरी पोहोचवले असल्याची चर्चा रंगू लागली आहे व काही हॉटेल ढाब्यांवर लहानशा रेडकाची व वासराची कत्तल करून तिखट मीठ मसाला लावून याचे मांस शिजवल्याने खाणाऱ्यांनाही लई चवदार वाटू लागले. पण नेमकं आपण मटण कशाचं खातो याचं ग्राहकांना थांग पत्ता लागत नाही. पण हेच व्यापारी व ढाबा चालक बलाढ्य झाले हे निश्चित.